नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन रोहितसह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. न्यायव्यवस्था, या न्यायव्यवस्थेमध्ये आपल्या सर्व जनसामान्यांचं प्रतिनिधित्व करत आपल्याला न्याय मिळवून देण्याचं काम या न्यायव्यवस्थेमध्ये सर्वात एक महत्त्वाचा घटक करत असतो, त्याला आपण वकील म्हणतो. या वकिलांचं या न्यायव्यवस्थेमध्ये राज्यघटना तयार करण्यापासून त्याच न्यायव्यवस्था सक्षमपणे काम करते आहे, या सगळ्यामध्ये सर्वात जास्त कोणाचं योगदान असेल तर ते न्यायाधीशांसोबतच वकिलांचं पण आहे. या वकिलांचं आज नेमकं या राज्यघटनेमध्ये योगदान काय आहे? आज आजच्या घडीला राज्य भारतामध्ये इतकी सगळी उलथापालथ होत असताना सर्वात जास्त आशेचं स्थान हे न्यायव्यवस्थेकडेच बघितलं जातं आणि या सगळ्यामध्ये वकिलांची कामगिरी आणि वकिलांची भूमिका ही फार महत्त्वाची ठरते. आणि यासाठीच ही वकिलांच्या वकिलांच्या बाजूने रादर आपण त्यांची भूमिका काय हे समजून घेण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर Uday Warunjikar sir. Sir, आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, आपण राज्यघटनेपासूनच सुरुवात करू की राज्यघटनेमध्ये राज्यघटना बनवण्यापासनं त्याच राज्यघटना पूर्णपणे इम्प्लिमेंट करण्यापर्यंत वकिलांचं कशा पद्धतीने योगदान राहिलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने वकिलांच्या या सगळ्या कामगिरीबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपल्या प्रेक्षकांना बऱ्याच वेळा काही गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचा विषय घेतला, मला खरंच तुमचं कौतुक करावं असं वाटतंय. अख्ख्या राज्यघटनेमध्ये एका व्यवसायाचा उल्लेख आहे, तो म्हणजे लीगल प्रॅक्टिशनर हा शब्द त्याच्यात सापडतो. त्याच्यामध्ये वैद्यकीय व्यवसायाचा उल्लेख नाही, त्याच्यात चार्टर्ड अकाउंटंटचा उल्लेख नाही, त्याच्यात कंपनी सेक्रेटरीचा उल्लेख नाही, त्याच्यात दुकानदारांचा उल्लेख नाही, पण व्यवसायाचा उल्लेख आहे. आणि तो व्यवसायाचा उल्लेख मिळतो तो म्हणजे या न्याय व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांचा उल्लेख आहे. राज्यघटनेच्या एका अनुच्छेदमध्ये अशा सुस्पष्ट आहे की तुम्हाला तुमच्या आवडीचा, सवडीचा, निवडीचा हा जो काही वकील आहे तो मिळण्याचा तुम्हाला अधिकार आहे. म्हणजे ज्यावेळेस राज्यघटना बनवली त्यावेळेस सुद्धा स्वतःच्या आवडीचा वकील पाहिजे, जेणेकरून आपलं न्याय, आपलं जे काही न्याय मागण्याची जी प्रक्रिया, त्या प्रक्रियेमध्ये आपली बाजू नीट मांडली जाऊ शकते, हे राज्यघटना तयार करताना नजरेसमोर होतं. हे झाली एक तरतूद. राज्यघटनेमध्ये दुसरी तरतूद म्हणजे न्यायाचा हक्क जो काही आहे तो आहे. जी प्रस्तावना आहे, म्हणजे राज्यघटनेचं ज्याला प्रियांबल आपण म्हणतो, त्या ठिकाणी न्यायाचा उल्लेख सापडतो आणि याच्यामध्ये तीन त्याला शब्द जोडलेले आहेत. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की तुम्हाला आर्थिक न्याय दिला गेला पाहिजे. हा मुद्दा फार वेगळा आहे. त्यामुळे वकील वर्ग, ती न्याय यंत्रणा आणि आर्थिक न्याय याच्याबद्दल कोणी बोलत नाही, ते आज आपण या निमित्तानं बोललं पाहिजे. सामाजिक न्याय, सी न्यायाधीशांकडे गेल्यानंतर किंवा न्यायालयामध्ये गेल्यानंतर जो न्याय मिळतो तो आणि सामाजिक न्याय जो राज्यघटनेमध्ये अभिप्रेत आहे याच्यामध्ये खूप अंतर आहे, हे आपल्या प्रेक्षकांना आज सांगितलं पाहिजे. आणि तिसरा जो मुद्दा येतो तो म्हणजे राजकीय न्याय. राजकीय म्हटल्यानंतर त्याला पॉलिटिक्स असं नाही म्हणायचं, तर राजकीय म्हटल्यानंतर धोरणं जी बनवली जातात त्याच्या नजरेतून जो काही न्याय मिळण्याची जी अपेक्षा आहे तो मुद्दा आहे. तर या तीन वेगवेगळ्या पैलूतून जर आपण न्यायव्यवस्था ही जर बघितली तर लक्षात येतं की वकिलांच्या खांद्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे. म्हणजे बघ, याच्याबरोबर ना अजून एक अनुच्छेद जो राज्यघटनेमध्ये आहे त्याचा उल्लेख केला गेला पाहिजे, तो म्हणजे की आपल्याला न्यायाचा एक अधिकार आहे, त्याच्यामध्ये लिगल एड मिळण्याचा, मोफत न्याय मिळण्याचा अधिकार आहे. पण आमच्या या व्यवस्थेमध्ये काही अंगभूत दोष निर्माण झालेले आहेत. कुठलीही व्यवस्था काही निर्दोष असू शकत नाही आणि जो माणूस किंवा जी व्यवस्था आपले दोष मान्य करते आणि ते सुधारण्याचा प्रयत्न करते तीच व्यवस्था काळानुरूप आहे असं म्हटलं जातं. तर आमच्याकडे काही जे काही दोष आहेत आमच्या व्यवस्थेमधले, त्याच्यामधले ब्रिटिशांच्या छापाखालती किंवा ब्रिटिशांचं ज्याला कॉलनी होती आपण ब्रिटिशांची, त्यामुळे त्यांचे जे काही कायदे होते त्याच्या छायेमध्ये बनवले गेलेले अनेक कायदे हा आमच्याकडचा एक आजही दोष आहे. जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेमध्ये किचकटपणा काहीशा प्रमाणात आहे. न्यायव्यवस्था ही खर्चिक आहे बऱ्यापैकी. त्यामुळे हे जरी असले तरी देखील सामान्य माणसाच्या नजरेत जर बघितलं तर त्याचा विश्वास या व्यवस्थेवरती आहे. हे कशामुळे घडतं? तर हे जी काही राज्यघटनेची जी चौकट आहे या चौकटीमध्ये आपल्या लक्षात येतं की खूप चांगली अशा प्रकारची एक यंत्रणा तयार केलेली आहे. आपल्याकडं आपण महाराष्ट्रामधल्या अनेक लोकांना माहिती असतं की अशा उघड्या पाटीमध्ये सगळे खेकडे उघडे ठेवलेले असतात आणि त्यांना माहिती असतं की तो खेकडा त्या टोपलीच्या बाहेर येणार नाही, कारण एक जण वरती जायला लागला तर त्याला पकडून ठेवायला दुसरा माणूस असतो, दुसरा खेकडा त्या ठिकाणी असतो. राज्यघटनेमध्ये देखील आपल्याला असंच सापडतं की हे जे तीन घटक आहेत लोकशाहीचे, म्हणजे न्यायव्यवस्था असेल ज्याला आपण न्यायपालिका म्हणतो, एक्झिक्युटिव्ह असतील कार्यपालिका म्हणतो, पार्लमेंट म्हणजे संसद असेल, याच्यापेक्षा कुणीही वरचढ बनू नये म्हणून त्यांचे पाय एकात एक बांधून ठेवलेले आहेत. ही जी यंत्रणा आहे ती कशासाठी आहे? तर ती सामान्य माणसाला न्याय मिळवण्यासाठीची आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर राष्ट्रपती, आपल्या महिला राष्ट्रपती आहेत, राष्ट्रपतींच्या निवडणुकीच्या संदर्भातला आव्हान कुणाला करायचं असेल, ते आव्हानित करायचं असेल ते कुठं जातं? ते जातं न्यायालयामध्ये. पण न्यायालयाचे जे सरन्यायाधीश साहेब आहेत त्यांना शपथ कोण देतं? राष्ट्रपती देतात.
राष्ट्रपतींना किंवा न्यायाधीशांना एक रुपयाचा पेन खरेदी करायचा आहे तर तो कुठून मिळतो? तर तो त्या एक्झिक्युटिव्ह मधला जो माणूस आहे, जो बाबू तिथं तयार करतो, जो सरकारचा घटक म्हणून नाहीये, न्यायपालिकेचा घटक म्हणून नाहीये, तो एक्झिक्युटिव्हचा घटक आहे, तो तयार करतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर लक्षात येतं की न्याय ही जी काही संकल्पना राज्यघटना तयार करताना केलेली होती त्याच्यामध्ये वकिलांचं प्रचंड मोठं योगदान होतं. ते आत्ता आत्तापर्यंत आपल्याला दिसतं. आणि साहजिकच जो काही स्वस्त, सुलभ आणि जलद न्याय सामान्य माणसाला मिळावा असं जे आपण म्हणतो त्याच्याकरता वकिलांचं योगदान हे अत्यंत महत्वाचं आहे.
सर, आता तुम्ही बरेच मुद्दे त्याच्यामध्ये मांडलेत की न्याय असताना त्याच्यामध्ये कार्यपालिकेचं म्हणजे जी एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांचं तुम्ही सांगितलं, संसदेचं महत्व सांगितलं. याच्यामध्ये न्यायव्यवस्थेबद्दल आता जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूच, पण मला तुम्हाला असं विचारायचं आहे की वकिलांच्या ह्याच्यामध्ये न्यायव्यवस्था किंवा वकील किंवा न्यायव्यवस्था आता आपल्याकडे आहे जी लोकांना न्याय देण्याचं काम करते, परंतु वकील हे जे जनसामान्य लोक आहेत आणि न्यायपालिका यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करतात, यांच्याकडनं या वकिलांकडनं न्यायपालिकेच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत आणि त्या ते खरे उतरतात का?
<laughs> आपला आता जी चर्चा चाललेली आहे याच्यामधला खूप महत्वाचा मुद्दा आहे की भारतामध्ये वकिलांची जी संख्या आहे ती सुमारे एक सव्वीस लाखापर्यंत गेलेली आहे. आणि जागतिक पातळीवरती जर बघितलं तर हे कदाचित दोन नंबरची, जगातल्या सर्वात मोठ्या वकील एखाद्या देशामधले त्याच्यात आपण दोन नंबरला आहे. मग हे सगळं असं घडत असताना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती वकील वर्ग, विद्यार्थी वर्ग या वकिली व्यवसायाकडे का आकृष्ट होतोय? आज आपण बघितलं असेल तर एम बी बी एसच्या परीक्षा किंवा I I टीच्या परीक्षा किंवा नीट, जेई किंवा या ज्या सगळ्या आहेत, एम बी एच्या परीक्षा, या ठिकाणी जेवढे विद्यार्थी बसतात परीक्षेला त्यांच्या कॉमन एंट्रन्स टेस्टला, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये वकील वर्गाच्या परीक्षेला विद्यार्थी बसताना दिसतात. कशामुळे घडलं? तर या वकील वर्गाला संपूर्ण जगभरामध्ये जी एक मागणी मिळतीये त्याच्यामुळं सामान्य माणसाला वाटायला लागलं की आपण काळा कोट घातल्यानंतर आपल्याला खूप चांगली सुसंधी उपलब्ध होणार आहे. आणि म्हणूनच मग यांच्याकडून असणाऱ्या अपेक्षा वाढल्या. मग अपेक्षा वाढल्यात त्या कशा वाढलेल्या आहेत की जो सामान्य नागरिक आहे त्या नागरिकाच्या हक्कांसाठी यांनी काम करायला पाहिजे, त्याला योग्य सल्ला दिला गेला पाहिजे. आपण न्यायव्यवस्थेवरती अडचण करणार नाही, बर्डन टाकणार नाही, कुठला बोजा टाकणार नाही, असं त्याचं वर्तणूक असली पाहिजे. याला आम्ही म्हणत असतो की इथिक्स.
हे जे काय आहे ते प्रोफेशनल इथिक्स आहे, त्याचं त्यांनी पालन करावं. पण या सगळ्यामधला तुम्ही जो प्रश्न विचारलेला होता की सामान्य माणसाच्या मनामध्ये जो काही न्याय म्हणून जी संकल्पना आहे त्या न्याय संकल्पनेच्या बाबतीमध्ये वकील काय करू शकतो? कितीतरी वेळा वकिलाला तो जो आर्थिक न्याय म्हणून जो राज्यघटनेमधला जो उल्लेख आहे तो आदरणीय न्यायाधीशांच्या समोर तो नीट मांडावा लागणार आहे. कदाचित त्या सामान्य पक्षकाराची असणारी जी परिस्थिती आहे आणि या प्रकरणामध्ये जो काही युक्तिवाद आहे त्याचं आणि आर्थिक गणित जे काय आहे ते मांडावं लागणार आहे. आर्थिक न्याय म्हणजे वकिलाला किती फी मिळाली हा न्याय नाही, त्या न्याय प्रक्रियेमध्ये येण्यासाठी त्या माणसाला किती खर्च करावा लागतोय, या न्याय प्रक्रियेमधल्या निवाड्यानंतर त्याला काय परिणाम मिळणार आहे, त्या न्याय प्रक्रियेमधला जो काही खर्च आहे तो खर्चिकपणा किती आहे, तो कमी कसा करणं शक्य आहे, त्याच्याबरोबर यातला किचकटपणा कसा कमी करला केला जाऊ शकतो. ज्याच्याबरोबरीनं आपण म्हणतो की सामाजिक न्याय जो म्हणतोय त्या सामाजिक न्यायाच्या संदर्भामध्ये तर जागोजागी अनेक उदाहरणं आहेत की ज्या ठिकाणी वकिलांनी पुढाकार घेतल्यामुळं अनेक कायदेविषयक नवीन आव्हानं जी होती ती आपण योग्य पद्धतीनं त्याचं निराकरण करू शकलो. ज्या अनेक प्रथा होत्या त्या प्रथांच्या बाबतीमध्ये वकिलांनी पुढे येऊन स्वतः जनहित याचिका दाखल केलेल्या होत्या, जनहित याचिकांमध्ये युक्तिवाद केलेला होता. सामाजिक मन तयार करणं ही एक मोठी वकिलांची जबाबदारी असते, कारण ही जी न्याय नावाची जी यंत्रणा आहे ती न्याय यंत्रणा ही सामान्य माणसाला आपली वाटली पाहिजे आणि ते निर्माण करण्याकरता वकिलांची जबाबदारी असते. आणि मग सामाजिक न्यायाच्या संदर्भामध्ये आपण जर बोलत असू तर लक्षात येतं की कायदेविषयक साक्षरता वाढवणं हा देखील एक न्याय सामाजिक न्यायाच्या नजरेमधला एक मोठा टप्पा आहे. म्हणजे मग विविध ठिकाणी कायदेविषयक व्याख्यानं दिली गेली पाहिजेत. आपल्यासारख्या Hindusthan Post सारख्या लोकांमध्ये भरभरून प्रसिद्ध असणाऱ्या चॅनल्सवरती येऊन याविषयक बोलणी करायला पाहिजे, जेणेकरून सामान्य माणसाची कायदेविषयक साक्षरता वाढेल. आणि जो तिसरा जो मुद्दा मी म्हटलेला होता तो म्हणजे राजकीय न्याय. राजकीय न्याय म्हणजे पॉलिटिकल न्याय असं होत नाही, पण तो जो काही धोरणात्मक दृष्टिकोनातून जो मुद्दा आहे तो मुद्दा या निमित्तानं आला गेला पाहिजे. या सगळ्या गोष्टी करत असताना वकिलांच्या शिवाय कोण करणार? कारण शेवटी असं आहे की आदरणीय न्यायाधीश साहेब हे वकिलांमधूनच नंतर जात असतात. अशी काही यंत्रणा आहे का की कोणीतरी काहीतरी जादूची छडी फिरवली आणि त्याप्रमाणे धारकन एखाद्या व्यक्तीला न्यायाधीश करून टाकलेलं नाहीये. न्यायाधीश हे वकिलांमधूनच जात असतात. त्यामुळे ही सगळी जबाबदारी जी काय आहे, ही आव्हान आहे, ही खांद्यामध्ये आलेलं जे पेललेलं ओझं आहे, सामाजिक ज्या अपेक्षा आहेत, हे सगळं त्या वकिलाला माहिती असलं की त्याच्या जडणघडणीमधून तो हळूहळू योग्य दिशेला वाटचाल करेल आणि मग न्यायाधीश बनेल, असे आपली राज्यघटना सांगते. त्यामुळं हे जर बघितलं तर वकिलाच्या खांद्यावरती ही जी जबाबदारी राज्यघटना कर्त्यांनी जी दिलेली आहे ती आम्हाला वाटतं आपल्या प्रेक्षकांना महत्वाची आहे.
सर, यातनं मला असं वाटतं की दोन प्रश्न उभे राहतात. एक तर म्हणजे सर्वात पहिला प्रश्न म्हणजे तुम्ही आत्ता जे सांगितलं की वकिलांना वकिलांवरती भरपूर जबाबदारी आहे ती आर्थिक जे काही न्यायाची संकल्पना आपल्या राज्यघटनेत मांडली आहे ती न्यायाची संकल्पना लोकांपर्यंत पोचवून ती प्रस्थापित करणं ही सुद्धा वकिलांची जबाबदारी आहे. मग आज न्यायव्यवस्थेबद्दल आज जनसामान्यांमध्ये जे काही संशयाचं वातावरण तयार झालेलं आहे ह्याला नक्की जबाबदार कोण आणि हे वकील सोडवू शकतात का? दुसरा प्रश्न की तुम्ही सांगितलं की वकील हे म्हणजे काय म्हणजे न्यायपालिकेचा सगळ्यात जास्त विश्वास किंवा ह्या सगळ्या गोष्टी जनसामान्यांचा विश्वास हा वकिलांवरतीच असतो. मग कायदे निर्मिती प्रक्रियेपासनं किंवा आज कायदे बनव काय पण कायदे इम्प्लिमेंट करण्यापर्यंत वकील आज पुढे येणार का, ह्याच्याबद्दल ह्याचा सहभाग दाखवणार का? आणि तुम्ही सगळी आव्हानं सांगितलीत या आव्हानांना पेलण्यासाठी आजची वकिली किंवा याची जी सगळी यंत्रणा आहे ही सक्षम आहे का?
माझ्या मनात एक टक्का सुद्धा विरुद्ध असा विचार नाही. शंभर टक्के तुम्ही जे अपेक्षा व्यक्त करताय ते पूर्ण करणारे ही वकील संख्या आहे. हा जो संपूर्ण वकील वर्ग आहे हा या प्रकारचं काम करायला सक्षम आहे. मी अनेक उदाहरणं देऊ शकेन. आपल्याकडं कायद्या विषयामध्ये चांगले कायदे बनावेत असा आपण आता उल्लेख केला, त्याच्याकरताची यंत्रणा काय असते तर लॉ कमिशन. लॉ कमिशनमध्ये आदरणीय निवृत्त न्यायाधीश साहेब असतात सर्वोच्च न्यायालयाचे, त्याचबरोबर उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश असतात. आणि हे सगळे निवृत्त असल्यामुळे त्यांचा वयाच्या दृष्टिकोनातून साधारणतः साठ पासष्ट सत्तर वयाचे ते नक्की असतात. त्यामुळे या सगळ्या लॉ कमिशन नावाची जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये वकिलांचंच योगदान जास्त असतं. महाराष्ट्र पातळीवरती जर म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा लॉ कमिशन होतं आत्ता आत्तापर्यंत. ते लॉ कमिशन सल्ला द्यायचं की कायद्यात काय बदल अपेक्षित आहे, त्यामुळे वकीलच त्याच्यामध्ये योगदान देत होते. दुसरा मुद्दा तुम्ही म्हटलेला होता की न्यायव्यवस्थेबद्दल काही शंका सामान्य माणसाच्या मनात निर्माण होते. आपण म्हणताय ती गोष्ट खरी आहे, शंका निर्माण होणं होतीये ही पण गोष्ट खरी आहे, पण हे काय खरं आहे का मला विचारलं तर याच्यात काही तथ्य नाही. कारण कायदेविषयक जी काही उदाहरणं आहेत, कायदेविषयक जी काही सूत्र आहेत, कायदेविषयक जी काही एक मांडणी असते त्या मांडणीमध्ये काही अंगभूत दोष आहेत. म्हणजे असं आहे की न्यायाधीश साहेबांनी आपल्या निकालपत्रामधून बोलावं अशी अपेक्षा आहे, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घ्यायची नसते. न्यायव्यवस्थेची जी कामाची जी पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये आणि आपल्याकडचे जे अनेक जर्नालिस्ट आहेत त्यांच्या मार्फत जी संशय निर्माण करणारं जे रिपोर्टिंग होतं त्याच्यामुळे काही प्रश्न निर्माण होत असतात. म्हणजे एखाद्या गुन्ह्याचा तपास करा चालू असताना अजूनपर्यंत अटक का नाही झाली अशा प्रकारचं बऱ्याच वेळा आपल्याकडचे जर्नालिस्ट बातमी तयार करतात. अरे पण तो जो काही गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये तो दखलपात्र आहे का अदखलपात्र आहे हे सामान्य प्रेक्षकाला सांगितलं पाहिजे. अदखलपात्र जर का गुन्हा असेल तर त्याच्यात अटक करायचा प्रश्नच येत नाही. दखलपात्र जर गुन्हा असेल तरच तो एफ आय आर घेतला जाऊ शकतो, तरच त्याच्या पुढच्या गोष्टी येऊ शकतात.
किंवा खूप वेळा असं म्हटलं जातं की हा संशय निर्माण व्हायला का कारण, काय कारण आहेत, तर ज्या वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत जी बातमी जाते त्यातून न्यायव्यवस्थेबद्दल थोडासा संशय निर्माण होतो. हा संशय दूर करण्याकरता काही व्यवस्था आहे का? नाही आज घडीला. तर आपण म्हटलं ती गोष्ट खरी आहे की न्यायव्यवस्थेबाबत थोडासा का होईना पण संशय लोकांच्या मनामध्ये निर्माण झालाय. काही प्रकरणांच्या निमित्त झालाय, काही प्रकरणांमधले जे काही आपल्यासारख्या चॅनलवरती येऊन वाद घालणारे जे सगळे रिसोर्स पर्सन असतात त्यांचा अजेंडा असतो आणि म्हणून ते त्या न्यायिक प्रक्रियेबाबत बोर्ड दाखवत असतात, किंवा जे संपादक असतात त्यांचा एक दोष, एक जी दिशा असते त्या दिशेतून त्या चष्म्यातून त्या निकालपत्राकडे बघितलं जातं. या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी मुळात काय असू शकतं तर हे जे काही निकालपत्र आहे ते वाचलं पाहिजे, त्याचं अनालिसिस तटस्थपणे करायला पाहिजे आणि ते बऱ्याच वेळा होताना दिसत नाही. आणि म्हणूनच मग आपल्यासारख्या Hindusthan Post सारख्या चॅनलवरती यावं यावंसं वाटतं, कारण इथं तटस्थपणे आणि त्या नाण्याची जी दुसरी बाजू आहे ते दुसरी बाजू समजावून सांगण्याचा तुमच्याकडे प्रयत्न होतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे संशयाचं वातावरण आहे ते कशामुळे झालेलं असू शकतं, तर न्यायव्यवस्थेमध्ये काय घडतंय हे सामान्य माणसापर्यंत नीट पोचू शकलं नाही, ते असं का घडतंय हेही कळू शकलं नाही. आणि त्याच्यामुळे आमची वकिलांची जबाबदारी वाढते की ज्यावेळेस या व्यवस्थेबाबत कोणाच्या मनात काही शंका जर का असेल न्यायव्यवस्थेबाबत तर त्याचं निराकरण करण्याचा आम्ही आमच्या कुवतीप्रमाणे प्रयत्न करायला पाहिजे. आणि आजपर्यंत अनेक लोकांनी केला, अनेक वकिलांनी केला, पण दुर्दैवानं त्या वकिलांचं प्रमाण कमी आहे. त्याच्यामुळं न्यायव्यवस्थेबद्दलचं वकीलपत्र कुणी घेतलं तर ते वकिलांनीच घ्यायचं असतं, परंतु तसं होताना दिसून येत नाही. नजीकच्या कालावधीमध्ये जर वकिलांनी न्यायव्यवस्थेचं जर वकीलपत्र घेतलं नाही तर अजून वाईट दिवस येण्याची शक्यता आहे. आतापर्यंत संशय आहे असं आपण म्हणताय, त्याच्यापेक्षा अजून वाईट परिस्थिती होऊ नये म्हणून वकिलांनी न्यायव्यवस्थेचं वकीलपत्र घेतलं पाहिजे आणि जी काही एकूण लोकांमधली जी कायदेविषयक साक्षरता आहे ती वाढवली पाहिजे.
सर, तुम्ही आज अगदी थोडक्या शब्दांमध्ये आणि मोज अगदी आपण सटीक पद्धतीने तुम्ही आम्हाला या न्यायव्यवस्थेबद्दल समजावून सांगितलं आणि वकील हा जो काही त्याच्यामध्ये एक दुव्याचं काम करतो त्या वकिलाच्या बद्दल आम्हाला आज बऱ्याच चांगल्या गोष्टी सांगितल्यात ज्या खरंच जनसामान्यांना खरोखरच माहिती नसतात आणि याच्यातनंच खरंच आपण या सगळ्या माध्यमातून कायदेविषयक साक्षरता वगैरे या सगळ्या जे महत्त्वाचे तुम्ही मुद्दे मांडलेत ह्याच्यावरती आपण नक्कीच आपण पुढे याबद्दल चर्चा वारंवार करत राहू, आपण नक्कीच भेटत राहू. आणि तुम्ही आज आम्हाला वेळ दिलात आणि या सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिलीत याबद्दल आपले Hindusthan Post आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते Uday Warunjikar सर. त्यांनी आपल्याला आज न्यायव्यवस्थेमधला वकील हा जो एक घटक असतो या घटकाबद्दल त्यांनी आपल्याला बऱ्याच चांगल्या गोष्टी सांगितल्या. आज आपण बरेचदा सगळे लोक म्हणतात, जनसामान्यामध्ये एक म्हण कायम असते की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. त्या कोर्टाची पायरी चढण्यासाठी आपल्याला जावंच लागतं आणि तिथेच न्याय मिळतो. आणि हा न्याय मिळवण्याचा आपला जो दुवा असतो हा वकील असतो. हा वकिलाची जबाबदारी किती महत्त्वाची आहे हे त्यांनी आपल्याला सांगितलं. आणि या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या न्यायव्यवस्थेबद्दलची आव्हानं आणि त्याचे सोडवणूक कशी करता येईल ह्याबद्दल त्यांनी त्यांचं मत मांडण्याचा प्रयत्न केला. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.